नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 10 डिसेंबर आणि 10 डिसेंबरचे आपण महत्वाचे 20 प्रश्न पाहतोय. आणि आपल्या सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. ठीक आहे, आणि जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक करा, सर्वांना शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे, आजचा दिवस आहे 10 डिसेंबर. 10 डिसेंबर हा दिवस आपण जागतिक मानवी हक्क दिन म्हणून साजरा करतो आणि या दिवशी पूर्ण जगातल्या जो नोबेल पुरस्कार आहे तो नोबेल पुरस्कार सर्व ज्यांची निवड झाली त्यांना हा दिला जातो. ठीक आहे, आणि 1948 लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, ओके, 1948 10 डिसेंबरला जागतिक मानवी जो हक्क अधिकार आहे जो तो सुरुवात झाली 1948 मध्ये, लक्षात ठेवा. म्हणजे मानवी हक्क आयोग म्हणता येईल आपल्या जागतिक लेवलचा तो स्थापन झाला. ठीक आहे मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आपण पाहतोय जो महत्वाचा आहे, लक्षात ठेवा की अंडर 19 आशिया कप फायनल कोणत्या देशाने जिंकले आहे? तर लक्षात ठेवा बांगलादेशने जिंकले, सेकंड टाइम जिंकले, लक्षात ठेवा. आणि भारत हा उपविजेता आहे. ठीक आहे, आणि स्थळ दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर हा अंतिम सामना झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणत्या व्यक्तीची निवड झाली आहे? तर राहुल नार्वेकर यांची निवड झालेली आहे. राहुल नार्वेकर महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. कारण की सगळ्यांना माहिती की महाविकास आघाडीने प्रतिस्पर्धी अध्यक्षपदासाठी कुठलाही उमेदवार दिला नव्हता मित्रांनो. त्यासाठी लक्षात ठेवायची गोष्ट आहे की बिनविरोध राहुल नार्वेकर यांची निवड झाली. थोडंसं पाहायला गेलं 288 पैकी महायुतीचे 230 जागा आहेत, भाजपाचे एकट्याचे 132 जागा आहेत आणि शिवसेना जे शिंदे गट पाहिलं 57 गट आहेत आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस 41 सदस्य आहेत. ठीक आहे, ओके, 230 सदस्य असल्यामुळे महायुती वन साइड होऊ शकते. राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, INS Tushil हे जहाज किती मीटर लांब आहे असा सहज प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे 125 मीटर लांब आहे. तर काय डिटेल पाहूया आपण. भारतीय नौदल रशियाच्या कॅलिनग्राडमध्ये INS Tushil stealth guided missile फ्रिगेटचे काम करेल. ठीक आहे, INS Tushil Russian design project 1135.6 अंतर्गत अपडेट केलेल्या क्रिकाव 3 क्लास फ्रिगेटचा भाग आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणखी काय, तुशील म्हणजे काय हो, संरक्षक कवच, लक्षात ठेवा. सागरी सुरक्षेसाठी नौदलाच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. 125 मीटर लांब आणि 3900 टन विस्थापित करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, यामध्ये भारतीय उत्पादकांच्या 33 प्रणालीसह 26% स्वदेशी तंत्रज्ञानाचा समावेश आहे. किती, 26% स्वदेशी तंत्रज्ञानाचा इथे काय मित्रांनो वापर आहे, समावेश आहे. आणि वेस्टर्न फ्लीटचा नियुक्त केल्यामुळे ते भारताच्या नौदलाची क्षमता मजबूत करते. कुठे, वेस्टर्न फ्लीटमध्ये नियुक्ती केली, लक्षात ठेवा. INS कुठल्या म्हटलं मित्रांनो, तुशील, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो चौथा, टिंबटिंबच्या सत्ताधारी लष्करी जटाने नवीन पंतप्रधान म्हणून रिमताल्बा जीन इमॅन्युएल ओएड्रा ओगो यांची नियुक्ती केली आहे. तर ते कोणत्या देशाचे? बुर्किना फासो, लक्षात ठेवा. ठीक आहे, बुर्किना फासो देशाचे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बुर्किना फासो देशाचे नवीन अध्यक्ष झाले आहेत की कोण मित्रांनो? बघा लक्षात ठेवा की रीम ताबला तलबा जीन इम्युनियल ओएड्रा ओगो यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऍक्च्युली थोडंसं पाहायला गेलं की बुर्किना फासोलो अल कायदा आणि इसिसशी संबंधित अतिरेकी गटाकडून वाढत्या हल्ल्यांना त्याला सामोरं जावं लागत आहे. त्यासाठी इथं नवीन त्यांचे पंतप्रधान नियुक्त करण्यात आलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन की झिस्कॅलर ट्रिप लॅब्स 2024च्या अहवालात असे दिसून आले की भारतात आता टिंबटिंब जागतिक मोबाईल मालवेअर हल्ल्यांचा वाटा आहे. सध्या किती? 28%. जगात सर्वात जास्त हल्ले भारत देशामध्ये होतात, लक्षात ठेवा. आणि नंबर 1 ला आले. थोडंसं आपण पाहूया त्याबद्दल काय आहे. बँकिंग मालवेअर हल्ले 29% आणि मोबाईल बघा स्पायवेअर हल्ले 111% वाढून आर्थिक क्षेत्र प्राथमिक लक्ष बनले आहे भारताचे. आणि भारताला 2033 पर्यंत दरवर्षी सुमारे 1 ट्रिलियन सायबर हल्ल्यांना सामोरे जावे लागणार आहे. मालवेअरचा स्रोत म्हणून भारत आता APAC प्रदेशात 5व्यावरून 7व्या स्थानावर गेला आहे. कितव्या? 5व्यावरून 7व्या स्थानावर गेला. लक्षात ठेवा, सर्वात जास्त हल्ले भारतामध्ये होतात, लक्षात ठेवा, मालवेअर होते आणि सर्वात जास्त आर्थिक क्षेत्रावरती घेतले. मग काही बँका जे प्रायव्हेट बँक आहेत त्यांचा डुप्लिकेट संपूर्ण तयारी करून त्यांच्यासाठी सुद्धा आपल्यावर हल्ले करण्याचं काम करतात. आपण सामावून राहावं, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, जॉन ड्रामनी महामा कोणत्या देशाचे राष्ट्र अध्यक्ष झाले आहेत? तर ते घाना देशाचे राष्ट्राध्यक्ष झाले आहेत. घानाचे माजी अध्यक्ष जॉन ड्रमानी महामा यांनी राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सत्ताधारी न्यू पॅट्रिओटिक पार्टीचा NPP म्हणजे पराभव करून ऐतिहासिक पुनरागमन केले. ऍक्च्युली त्यांनी 2 टाइम ट्राय केलं, 2016ला एकदा ट्राय केलं हरले, 20ला ट्राय केलं हरले, पण तिसऱ्यांदा लक्षात ठेवा पुन्हा प्रयत्न केला आणि ते पुन्हा जॉन ड्रामानी महामा हे घाना देशाचे राष्ट्र अध्यक्ष झालेले आहेत. 16ला ट्राय केलं हरले, 20ला ट्राय केलं हरले, पण 24ला झाले 100% ते घाना देशाचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारताने आपल्या अब्ज देशांच्या संख्येत उल्लेखनीय वाढ केली आहे, 2024 मध्ये टिंबटिंब पर्यंत पोहोचली आहे. मित्रांनो की अब्ज देशांच्या संख्येत जर पाहायला गेलं भारत खूप एक नंबर होते, चीन पण मागे पडले, लक्षात ठेवा. 185 लोक आहेत आपल्या देशामध्ये, लक्षात ठेवा. 23 मध्ये 153 20% वाढ झाली आहे, लक्षात ठेवा. म्हणजे 185 लोक झाले ना, 23 मध्ये 153 होते, आता झाले किती 185, म्हणजे 20% वाढ झाली आहे. आणि भारत जागतिक स्तरावर अमेरिका आणि चीन नंतर तिसऱ्या क्रमांकावर, सॉरी मग अशी चीनचं बोललो, अमेरिका 1 नंबर, चीन 2 नंबर आणि 3 नंबरला कोण आहे मित्रांनो? भारत आहे. पण टक्केवारी पाहायला गेलं चीन म्हणजे गेल्या वर्षापेक्षा आतापर्यंत कमी आहे, टक्केवारी पाहायला गेलं कमी आहे. ठीक आहे, भारतातील अब्जदेशांची संपत्ती 42.1% वाढून 905.6 अब्ज झाली आहे. गेल्या दशकात 263% वाढ झाली आहे, लक्षात ठेवा.
263. नंबर 1ला अमेरिका, नंबर 2ला चीन आहे, पण टक्केवारीमध्ये भारत चीनपेक्षा पुढे आहे. 3 नंबरला कोण आहे मित्रांनो? भारत देश आहे, माहीत असावा. थर्ड नंबरला कोण आहे मित्रांनो? आपला देश भारत आहे. अब्ज देशांमध्ये 185 लोक आहेत, असं सुद्धा प्रश्न आपल्याला विचारू शकतात. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आसामचे माजी क्रिकेटपटू टिंबटिंब यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या बीसीसीआयच्या कार्यकारी सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, ऍक्च्युली या पदावरती जय शाह होते, आता जय शाह काय झाले? आयसीसीचे अध्यक्ष झाले, लक्षात ठेवा. आणि कारण पाहिलं गेलं की आशियाई क्रिकेटचे अध्यक्ष लक्षात ठेवा शमी झालेत, लक्षात ठेवा. आता आपण पाहतोय काय की बीसीसीआयचे कार्यकारी सचिवपदी कोण झालेत? देवजीत सोकिया झालेले आहेत. बीसीसीआयचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? रॉजर बिन्नी आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यांनी घटनात्मक अधिकाराचा वापर करून हा निर्णय घेतलाय. बीसीसीआयच्या घटनेनुसार कायमस्वरूपी सचिवपदी नियुक्ती होईपर्यंत तोपर्यंत देवजीत सोकिया यांची निवड केलेली आहे बीसीसीआयचे सचिव म्हणून, लक्षात ठेवा. ठीक आहे, आयसीसीची माहिती आपल्याला कोण आहे मित्रांनो? जय शाह आहेत, है ना. एशियाचे कोण आहेत मित्रांनो? शमी आहेत, लक्षात ठेवा. आणि भारताचे म्हणजे बीसीसीआयचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? रॉजर बिन्नी आहेत. तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा, कुठलाही प्रश्न पेपरला कुठेही येऊ शकतो. ठीक आहे, चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन. नुकतेच वेगा सी रॉकेटमधून कोपर्निकस सेंटिनल 1C उपग्रह कोणी प्रक्षेपित केला आहे? युरोपियन स्पेस एजन्सीने प्रक्षेपित केलेला आहे, लक्षात ठेवा, है ना. तिसरा कोपर्निकस सेंटिनल 1 उपग्रहाचा फ्रेंच गयानातील युरोपच्या स्पेस पोर्टवरून वेगा सी रॉकेटवर प्रक्षेपित करण्यात आले. जर काय आहे, यास इटलीमध्ये निर्मित है ना वेगा सी लॉन्चर 2 वर्षानंतर लॉन्च करण्यात यशस्वी झाले. म्हणजे 2 इयर्स पासून ते ट्राय करतोय पण ते अनसक्सेस होते. याचं मूळ कारण काय? सेंटिनल 1Cचा पृथ्वीच्या बदलत्या वातावरणाचे निरीक्षण करण्यासाठी या सेंटिनल 1Cचा वापर करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 10वा, आरबीआयने नुकताच सुधारित जीडीपी वाढीचा अंदाज काय आहे? रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आर्थिक वर्ष 25 साठी देशातील सकल देशांतर्गत म्हणजे जीडीपी ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट 7.2 वरून 6.6% पर्यंत कमी केले आहे. म्हणजे किती ठेवले आहे सर? 6.6%. जीडीपी वाढीचा अंदाज किती असणार आहे? 6.6, 7.2% वरून 6.6% 2025 साठी ठेवलेला आहे टार्गेट, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. देशातील लिंग गुणोत्तर 2014-15 मधील 918 वरून 23-24 पर्यंत किती वाढले आहे असा प्रश्न विचारलाय. हा अंदाज आहे, लक्षात ठेवा. तर 930 पर्यंत होईल असं सांगितलेलं आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आरोग्य व्यवस्थापन माहिती प्रणालीच्या तात्पुरत्या आकडेवारीनुसार देशातील लिंग गुणोत्तर लक्षात ठेवा 14-15 918 वरून 23-24 930 पर्यंत वाढणार आहे. आणि काय खासियत आहे, माध्यमिक स्तरावर शाळेतील मुलींचे राष्ट्रीय एकूण नोंदणी प्रमाण 14-15 मधील 75.51% वरून 21-22 मध्ये ग्रामीण भागासह 79.4% पर्यंत वाढणार आहे. किती? 79.4% पर्यंत वाढणार आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक.
की ज्याने जगातील पहिला सेल्फ प्रोपेल्ड उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केला आहे, तर कोणता देश आहे? चीन देश आहे. बघा, चीन देशाने केलेला आहे. 13वा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या कोणत्या शेजारील देशाने अलीकडे चीनच्या BRI म्हणजे बेल्ट अँड रोड है ना इनिशिएटिव्हवर स्वाक्षरी करणारा देश कोणता आहे असा प्रश्न विचारलाय, तर तो नेपाळ देश आहे. लक्षात ठेवा, नेपाळ देशाने केलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सोने खरेदी करण्यात कोणता देश जगात प्रथम स्थानावर आहे? खरेदी करणं म्हणजे आयात करणारा देश आपला देश आहे. लक्षात ठेवा, भारत देश आहे. ऑब्विसली सोन्यामध्ये कोण आयात देश असणार? आपला देश भारत देश असणार. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे? ऑब्विसली कोणार्क सगळ्यांना माहिती आहे, ओडिशामध्ये केलं जाणार आहे. लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, की आशियाई तलवारबाजी महासंघाच्या महासचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? तर राजीव मेहता यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी अलीकडेच ऊर्जावीर योजना कोठे सुरू केली आहे? तर विजयवाडामध्ये सुरू केली. लक्षात ठेवा, कोण? ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी ऊर्जावीर योजना कुठे सुरू केली आहे? विजयवाडामध्ये सुरू केली. लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 18वा, अलीकडेच भारत नेपाळ बौद्ध सांस्कृतिक वारसा या विषयावर शैक्षणिक चर्चासत्र कोठे आयोजित करण्यात आले होते? तर लुंबिनीमध्ये आयोजित करण्यात आले होते. आणि नेक्स्ट क्वेश्चन, कालचा प्रश्न असा होता की विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कालिदास कोळंबकर. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी काय प्रश्न, की मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र, मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कुठे होणार आहे? ऑप्शन आहे मुंबई, पुणे, उज्जैन, नागपूर. आपल्याला उत्तर सांगायचं आहे मुंबई, पुणे, उज्जैन, नागपूर कुठे असणार आहे? आपल्याला उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेतो, महत्वाचे प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण लिहून घेत जाऊ, प्रत्येक प्रश्न आपल्याला मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.